त्या ज्ञानोबरायांनी तुला माझ्याकडे पाठवलं, त्या ज्ञानोबरायचं काय वर्णन करायचं? जयाचे हे द्वारी सोन्याचा पिंपळ. काही लोक म्हणतील महाराज आम्ही तर परवाच जाऊन आलो आळंदीला, <laughs> आम्हाला काय दिसत नाही? दिसत नाही म्हणजे आपले डोळे खराब आहे. <laughs> जयाचे हे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. ज्ञानोबराने रेड्याच्या मुखातून वेद बोलवलं, हे ज्ञानोबरायचं आध्यात्मिक ऐश्वर आहे. आणि जयाची हे द्वारी सोन्याचा पिंपळ हे जगद्गुरु तुकोबरायचं लौकिक ऐश्वर आहे. साधू संतांना गरीब समजणारी या जगातले सगळ्यात मोठे भिकारी महाराज. भिकारी या शब्दाचे अर्थ सांगू का तुम्हाला? दारिद्रो यश असंतुष्टो, ज्याला किती जरी दिलं तरी त्याचं पोट भरत नाही, त्याला काय म्हणतात? भिकारी म्हणतात महाराज. दारिद्रो यश असंतुष्टो, ज्याला किती जरी दिलं तरी त्याचं तोंड म्हणजे पोस्टाच्या पेटीसारखं आहे, त्याला भिकारी म्हणतात. साधू संतांसारखं श्रीमंत कोण असेल? अरे नामदेवरायना त्या परिसा भागवत आणि परीस द्याला सर्वांना चरित्र भाग न्या, ते मी वेळ नाही घालवणार तुमचा. तो भागवताने जो परीस दिला तो नाथ महाराजांनी चंद्रभागेमध्ये फेकून दिलाय. परिसा भागवताची पत्नी आली, ए तुझा आनंद संसारात मिळावा, सगळं सुख संपत्ती मिळावा म्हणून मी तुला हे परीस दिला, कुठं आहे? माझ्या मालकाने तो चंद्रभागेत. परिसा भागवत आल्यानंतर नामदेवरायाने हात धरला आणि चंद्रभागेमध्ये घेऊन गेले. आणि चंद्रभागेतून जशी वाळू हातात घेतली, याच्यातला उचल तुझा कोणता परीस आहे. अरे परीस लोखंडाचं सोनं करतो, पण नामदेवरायामध्ये एवढी ताकद आहे, नामदेवराय हात ज्या दगडाला लावतील ते दगड सुद्धा परीस होतात. आणि कसं त्या नामदेवरायाला गरीब म्हणायचं? नामदेवराय श्रीमंत, तुकोबरायचा तर काही विषयच नाही महाराज. त्या काळामध्ये बारागावची ज्या गरीब तुकोबरायकडे, तुकोबरायला कोणी महाराज नव्हतं म्हणत, बुवा नव्हतं म्हणत, बाबाजी नव्हतं म्हणत. त्या काळामध्ये लोक तुकोबाराय तुकोबा शावकार म्हणायचे. काय म्हणायचे? शावकार. अरे छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा ज्या महात्म्याचा शिष्य असेल त्या तुकोबरायकडे कशी गरिबी असेल? एक नामदेवराय, दोन तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांचं जर प्रमाण घेतलं, जयाची हे द्वारी सोन्याचा. नाथ महाराजांचं वय ऐश्वर सांगत असताना नामदेवराय सांगतात, सकळ संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा. सकळ संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा. सकळ संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा.
सकळ संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ. नाथ महाराजांचा ऐश्वर्य सांगत असताना नामदेवराय सांगतात, सकळ संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा. म्हणून लक्ष देऊन ऐका, साधू संतांना गरीब म्हणणारे जगातले सगळ्यात मोठे गरीब आहे. अरे साधू संतांचं चरित्रच या समाजासमोर असं प्रकट केलंय, असं प्रसिद्ध केलं की साधू संत गरीब आहे. मला एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारायचा, ज्ञानोबराय तुकोबरायच्या अभंगावर कीर्तन करणारे, 2-2 4-4 अभंगावर कीर्तन करणारे महाराज लोक जर 50-50 लाखाच्या गाडीत बसत असतील तर ज्ञानोबाराय तुकोबाराय गरीब कसे असतील महाराज? हा हा, तुका म्हणे आम्ही राजे त्रैलोक्याचे, मोक्ष आम्हा घरी कामारी हे दासी होय सांगो ऐसी. तुका म्हणे अरे मोक्ष ज्यांच्या घरी नोकरानी आहे, तुकोबाराय सांगतात तुम्ही गावचे राजे असाल, कोणी तालुक्याचे असतील, कोणी जिल्ह्याचे असतील, कोणी महाराष्ट्राचे असतील, कोणी भारताचे असतील, कोणी जगाचे असतील, पण तुकोबाराय सांगतात तुका म्हणे आम्ही राजे त्रैलोक्याचे. मग साधू संतांचं जीवन महाराज अजिबात साधू संतांच्या चरित्राकडे पाहत असताना तसं पाहू नका. तुकोबाराय सांगतात वेड्या जयाची हे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. काय तो ताकद असेल माझ्या ज्ञानोबरायची की ज्ञानोबराने रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. कीर्तनाला गेले की लोक म्हणतात वा वा काय पखवाज वाजवला हो, वा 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 काय गायन केलं हो, वा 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 काय कीर्तन केलं. अरे आमच्यासारखे पोरं कीर्तन गायन वादन करतात यात काही नवल नाहीये. ज्या रेड्याचा कोणत्या सर्कशीमध्ये प्रवेश नाहीये, सर्कशीमध्ये सगळे प्राणी आहे पण रेड्या नावाचा प्राणी अजिबात नाहीये. अहो रेडा जर आपल्या घनसावंगीन आंबडला चालला ना महाराज, तो राईट साईडलाही चालत नाही, लेफ्ट साईडला चालत नाही, मधून चालतो. त्याला असं वाटतं गडकरी साहेबांना काय हे सगळं कॉन्टॅक्ट माझ्या बापाला द्यायला काही कळत नाही. ज्यावेळेस ट्रकवाला ट्रॉ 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 करून खाली उतरतो, दोन टॅम्या टाकतो, त्यावेळेस त्याला कळतं भारतात काय चालू आहे. एवढा निर्बुद्ध प्राणी महाराज तो अजिबात नाही, काहीच कामाचा नाही महाराज, अजिबात नाही. असा असणारा निर्बुद्ध प्राणी तरी नाथ महाराज सांगतात, सर्वांनी वर्णन केलंय, रेड्या मुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. मैसे पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, चालवणे भिंती बैसोनिया. मग तुकोबाराय सांगतात, हे वेड्या, जयाची हे द्वारी सोन्याचा पिंपळांगी ऐसे बळ रेडा बोल्या रे. जे रेड्याच्या मुखातून वेद बोलू शकतात एक, ज्यांच्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ आहे दोन, ते ज्ञानोबाराय काय करू शकत
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज,
करीन ते काय
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज,
करीन ते
परी पाहे बीज शुद्ध, परी पाहे बीज शुद्ध,
शुद्ध
परी पाहे बीज शुद्ध,
वा.
परी पाहे बीज शुद्ध,
शुद्ध
शुद्ध.
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये त्या साधकाला तुकोबाराय सांगतात, करील ते काय नो हेमा, काय नाही करू शकत. अरे त्यांनी ठरवलं तर रेड्याच्या मुखातून वेद बोलवलाय, त्यांनी ठरवलं तर निर्जीव भिंत चालवली. अरे वेड्या, मेलेल्या माणसाला जिवंत करून त्यांच्याकडून ज्ञानेश्वरीचं लिखाण करून घेतलंय. सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला, स्त्रीचा पुरुष केला, जिही निमिष मात्रे देह पालटीला स्त्रीचा तो केला. अरे ज्या महात्म्याने स्वतःच्या पाठीवर मांडे भाजले, एवढं जो माणूस करू शकतो, तुझ्या जीवनातली अपेक्षाच काय? खरं आहे माहितीये का, माणूस जीवनामध्ये सक्सेस का होत नाही याचं कारण सांगू का महाराज? माणूस एका ठिकाणी स्थिरच नाहीये महाराज. लोकांची धारणा अशी झालेली आहे की लोकांना कमी दिवसात प्रसिद्ध व्हायचं एक, <laughs> लोकांना अभ्यास न करता ज्ञानी व्हायचंय दोन, आणि लोकांना कष्ट न करता श्रीमंत व्हायचंय तीन. एक सांगू का महाराज, कष्ट न करता श्रीमंत होण्याच्या नादात तर शेअर मार्केटमध्ये गेले ना लोक. कमी दिवसात श्रीमंत होण्याच्या नादात तर शेअर मार्केटमध्ये गेले, कोणी IPL मध्ये गेले, कोणी सट्ट्यात गेले, कोणी KBC मध्ये गेले. अरे कसं शक्य होईल महाराज? अरे रिझर्व्ह बँकेनं नियम काढलाय की 6.5% वस्तू मला व्याजदर भेटणार नाहीये, पतसंस्थेवाले 8% वर देत नाही. मग एखादा बावळट जर तुम्हाला 1 लाखाचे 10,000 महिन्याला देत असेल तर तुम्ही जेवणच करता ना, थोडी तर बुद्धी चालवली पाहिजेत का नाही? अहो तुमचं जाऊ दे, आमच्यासारखे काही बोंगाळेल महाराज लोक गेले होते त्याच्यात. अरे बावळ्यान गाड्यावर लोन काढून पैसे दिले ना, 2 हप्ते आले 10-10 हजाराचे, मग लटकते रे ना. आता तर एवढं अवघड झालं, गाडी गेली आणि शेअर मार्केटवाला कुठं गायब आहे, त्याचाही काही मेळ नाही महाराज. आणि अभ्यास न करता लोकांना ज्ञानी व्हायचं होऊ शकत नाही. परमार्थामध्ये तुम्हाला कृपा संपादन करण्यासाठी, अरे तुम्हाला कीर्तनकार होण्यासाठी कमीत कमी 500 कीर्तनकाराच्या मागे तर टाळ वाजवला पाहिजेत का नाही तुम्ही? कमीत कमी महाराज झाल्यानंतर वारी तर झाली पाहिजेत का नाही? काकडा तर झाला पाहिजेत का? सहज असं लोकांना आता गायन नको, पखवाज नको, वारी नको, काहीच नको. आळंदीला संस्थेत गेला, आमच्या पांडुरंग महाराज संस्थेत एखाद्या पोराला टाकलं एखाद्या बापानं की म्हणतो महाराज 6 महिन्यात पोरगा इंदुरीकर झालं पाहिजे. तो बापान ठेवलं का नालाय का, ती का मशीन आहे का टाकलं की काढायला?
एवढं कठीण झालं, एवढं कसं होईल शक्य? अहो आता मी 36 वर्षाचा आहे, 36 37, बरोबर आहे का नाही? आता कुठं महाराष्ट्राला माहीत झालं की मी कीर्तनकार आहे, बरोबर आहे का नाही? अहो माझे 25 वर्ष गेले ना बाबा, 25 वर्षानंतर आता कुठं लोकांना तर असं वाटतं लगेच गेलो की नाही. <laughs> इथं माया माया हो, माझा एक छोटासा प्रश्न आहे, लग्न झाल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी लोक आजी म्हणतात का तुम्हाला? आहे का घनसावंगी परिसरात ही पद्धत आहे? नाही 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 नाही. अरे लग्न झाल्यानंतर लोक आजी म्हणण्यासाठी पहिलं तुम्हाला एक लेकरू व्हावं लागेल, ते लेकरू मोठं व्हावं लागेल, त्याचं लग्न व्हावं लागेल, आणि त्याला 2-4 वर्षाने एखादा मुलगा झाला की वयाच्या 50व्या वर्षी काय होता माया हो तुम्ही? अरे संसारामध्ये आजी होण्यासाठी जर 50 वर्ष लागतात तर परमार्थ का तुमच्या बापाची ठेव आहे का? एक सप्ताह झाला म्हणजे देव आपल्या घरी सालान राहायला पाहिजे, एवढा अजिबात सोपं नाहीये. तुम्हाला काहीतरी तपश्चर्या करावंच लागेल गाड्यांनो, आणि तपश्चर्याशिवाय जगाच्या मालकाची कृपा तुमच्यावर होणार नाही, नाही आणि नाही. तुम्हाला साधना केल्याशिवाय कसं जमल महाराज? किशोर महाराजांचं उद्या कीर्तन आहे का नाही आपल्या तिथं, बरोबर आहे का नाही? तरी सुद्धा माझ्या कीर्तनात येऊन त्यांनी चाल म्हणली. ही सेवा आहे महाराज, ही तुम्हाला करावंच लागेल मरेपर्यंत. आम्ही सुद्धा कोणाच्याही कीर्तनात जाऊ द्या, टाळ घेऊन आपलं उभं राहायचं. अरे टाळ घेण्यात पाप काय? अहो 40% कीर्तन करा शिकताना टाळच वाजवता येत नाही किशोर भाऊ. काही काही बावळे तर वारीच्या टायमाला इकडे वर्ष श्राद्ध करतात आणि स्टेटस ठेवतात. अरे गधा आहे का तू? ज्ञानोबरायचा सोहळा, तुकोबरायचा सोहळा, पंढरपूरची वारी सोपं नाही ना. मी वक्ते बाबाच्या मुखातून एक वाक्य ऐकायचं, वारले वक्ते बाबा. वक्ते बाबा म्हणायचे पंढरपूरची वारी सोडून जो गावाकड कीर्तन करतो <laughs> तो कीर्तनकार नाही, तो वारकरी नाही, तो संप्रदायातला बैल आहे म्हणे महाराज. काय म्हणायचे? बैल आहे. अरे लोक पेरण्या सोडून वारीला जातात महाराज. शेतकऱ्याचं जीवन शेतीवर आहे. मडे झाकून या करती पेरणी. एवढी जर शेतकऱ्याचं पेरणीवर प्रेम आहे, ते शेतकरी सोयाबीनीचा विचार करत नाही, पावसाचा विचार करत नाही, कपाशीचा विचार करत नाही. प्रस्थान झालं की 2-3 हजार रुपये कोणा कोणा व्याजाकून घेऊन जातात आणि मस्त पंढरपूरला जातात. आणि आपण ज्ञानोबराय तुकोबरायच्या जीवावर आयुष्यभर खायचं आणि पंढरपूरच्या वारीला नाही माझं चालणं होत नाही. <laughs> असं नाही होत महाराज, शक्य नाही. कसं देवाची कृपा होणार? होणारच नाही महाराज. देवाची कृपा होण्यासाठी तुम्हाला काहीतरी सेवा करावंच लागल. देवाची कृपा होण्यासाठी तुम्हाला काहीतरी साधना करावंच लागल. अरे उगच कसे दोघं जण पखवाजत असतील, आमचे विवेकदादा आहे, आमचे नरहरितात्या आहे, काय यांचा? अरे एका एका बोलाची 6-6 तास 8-8 तास प्रॅक्टिस करावं लागती. हे किशोर महाराज 6-6 महिने लावावा लागतो. यमन रागाची प्रॅक्टिस 6 महिने करावं तेव्हा जमलो. असं एकदम सहजासहजी शक्य होत नाहीये महाराज. देवाची कृपा होती, ज्ञानोबरायची कृपा होती. मी काय सांगू, बाकीच्याचं काय असेल काही कळत नाही, पण माझ्यासारखं एक गरिबाचं पोरगं आज महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारामध्ये त्याचं नाव झालं, ही फक्त ज्ञानोबरायचीच कृपा आहे. करील ते काय याच्या पलीकडे दुसरं मला काहीच सांगायचं नाही. बाकीच्या याचे चमत्कार कशाला सांगू मी? मी माझ्या जीवनातला चमत्कार सांगतो, मी नारदाच्या गादीवर सांगतो. मी अजून पांडुरंगाला सुद्धा काही मागितलं नाही महाराज. बाकीच्या देवाचा तर विशेष नाही काही. पांडुरंग परमात्मा हे वारकरी संप्रदायाचा आराध्य दैवत आहे. मग तुम्ही म्हणसाल महाराज का नाही मागितलं? अरे माझ्या आईनंच मला एवढं दिलं की मला बापाच ऐकायची गरजच नाही पडली महाराज. ज्ञानोबरायने सगळं दिलं, करीला ते काय नोहे महाराज. पण तुकोबाराय सांगतात परी पाहे बीज शुद्धांगे. तुमच्या अंतकरणामध्ये जर श्रद्धा नसल, प्रेम नसल, भाव नसल तर कोणाचीच कृपा होणार नाही. ज्ञानोबरायांनी किती योगदान दिलं या संप्रदायाशी ऐका. जयाने घातली मुक्तीची गवादी,
जयाने घातली मुक्तीची गवादी,
जयाने घातली मुक्तीची गवादी,
जयाने घातली मुक्तीची गवादी,
मिळविली माती वैष्णवाची,
मिळविली माती वैष्णवाची,
मिळविली माती वैष्णवाची,
मिळविली माती वैष्णवाची,
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज,
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
याने घातली मुक्तीची गवांदी, मिळविली माती वैष्णवाची, मिळविली माती वैष्णवाची, मिळविली माती वैष्णवाची.
जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळविली माती वैष्णवाची, मिळविली माती वैष्णवाची, मिळविली माती वैष्णवाची.
हो, काय केलं ज्ञानोबा? जयाने घातली मुक्तीची गवांदी या शब्दाचा अर्थ आहे अन्नक्षेत्र. लक्ष देऊन ऐका बरं. तुम्ही जर तिरुपतीला नसेल गेले तर तिरुपतीला जा. एका टायमाला कमीत कमी 25,000 लोक जेवायला बसतील, एवढं मोठं अन्नक्षेत्र आहे. आमच्या सेगावला जर आले तर 10,000 लोक एका टायमाला जेवायला बसतील. शिर्डीला जर गेले तर 5 ते 7,000 लोक एका टायमाला जेवायला बसतील. तिन्ही ठिकाणचं अन्नदान वेगळं वेगळं आहे. तिथं अन्नम पप्पू नुसता सांबर आणि भात आहे. सेगावला जर गेले तर भाजी चपाती भात एक मिष्टान्न आहे. शिर्डीला जर गेले तर शिर्डीला सुद्धा चपाती भाजी भात वगैरे एक मिष्टान्न आहे. अरे तिरुपतीवाले भात देऊ शकतात, गजानन महाराज संस्थानवाले चपाती देऊ शकतात, शिर्डीवाले तुम्हाला काय देऊ शकतात, शिरा देऊ शकतात, हे अन्नदान देऊ शकतात. ज्ञानोबरायांनी जे अन्नक्षेत्र टाकलंय हे पुरीचं नाही. ज्ञानोबरायांनी जे अन्नक्षेत्र टाकलंय हे मुक्तीचं अन्नक्षेत्र टाकलंय. जयाने घातली मुक्ती, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मोक्षाचं अन्नक्षेत्र ज्ञानोबरायांनी घातलंय. जे जया पाहिजे ते अजिबात ताण नाही. यारे यारे लहान दोर याती भलती नारी नर, करावा विचार लगे चिंता कोणाची. अरे आळंदीला जाणारं कोणतं लेकरू चांगलं असतं महाराज? हा सगळा चायनाचा माल आहे हो, एकही ओरिजिनल नाही महाराज. तुमच्या लेकराला आता 2-3 दिवसापूर्वी 12वीचा निकाल लागला आणि तुमच्या पोराला 12वीमध्ये 95% पडले सायन्सला. तुम्ही एखाद्या तरी बापाने आमच्या काळे महाराजाकडे आले का महाराज 12वीला सायन्सला पोरांना 95% पडले हो, याला तुमच्या संस्थेत ठेवा ना. आहा आहा माल तिकडं PSI, IPS, IS, MPSC, UPSC, MBBS, MD. आमच्याकडच्या गावात कोणाचंच ऐकत नाही. काय लोक महाराज लोकांना येडं समजतात की शोरबा. अरे कठीण तळा झाला, माझं तर डोकं पण पडलो. जी गाय दूध देत नाही ती गोशाळे, जी गाय दूध देत नाही ती गोशाळेला, जी नोट कुठं चालत नाही ती पाकिटात, जे पोरग कोणाच्याच कामी नाही ते संस्थेत. अहो नारळ सुद्धा बिना पाण्याचे देतात हो महाराज तुम्ही लोक. आमच्या शेंड्यान धोत्र पाहिले लोक आम्हाला पागल समजतात. अरे पागल आहे का आम्ही? महाराष्ट्र पागल केलाय रे आम्ही. हा लोक येडेच समजतात. काय झालंय लोकांना काही कळत नाही महाराज. 2 वर्षापूर्वी दिवाळीच्या पिरियडमध्ये माझं कीर्तन होतं पुण्याला. माझी पोरगी वैष्णवी नावाची, तिसरी ती ती म्हणे बापू मला तुमच्यासोबत यायचं, मला पुण्याला खरेदी करू म्हणे आपण कपडे वगैरे घेऊ. म्हणलं चाल. ड्रायव्हर ती मी गेलो. मग आता कीर्तन संपल्यानंतर सकाळचं कीर्तन होतं एका मॉलमध्ये गेलो. किशोर दादा आपल्याला जास्त मॉलला जायचा प्रसंग येत नाही. ह्या मॉलवाल्या लोकांची मानसिकता असं आहे की तिथं उघड्या नागड्या लोकांनीच यायचं, धोत्रावाल्यांनी यायचं. अहो म्हणजे आपण एअरपोर्टला आपल्या पैशाने जरी तिकीट काढलं तरी माकडावानी पाहतात हो. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का आम्ही विमानात? कठीण तळा झाला ना, लोकांची धारणाच आपल्याकडे बघण्याची चुकी झाली. एक दिवसा कोंबड्या खातात हो आणि आपण नुसतं जर पाणी महाराज तू मग काय झालं, म्हणजे लोकांची धारणा आपल्याबद्दलची चुकीची आहे. मी आपला आत गेलो, सगळे माकडावानी माझ्याकडे पाहत होते, माझ्याकडे पाहून हसत होते, याचं मला अजिबात दुःख वाटलं नाही महाराज. ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय, हसू शकतो कोणी, पण माझ्या धोत्राकडे पाहून आणि माझ्या टोपीकडे पाहून हसलं त्याचा मला खूप राग आला महाराज. पोरीने खरेदी वगैरे केली, 34-35 हजार रुपये बिल झालं. माझ्याजवळ कॅश होती, मी पैसे देऊन टाकले. मग तिथं जे माझ्याकडे पाहून हसत होते त्यांचा राग आला मला. माझ्याकडे नाही, पुरुषोत्तम महाराज, पुरुषोत्तम या नावाला हसले असते ठीक होतं, पण मी धोत्रावर होतो, माझ्या गळ्यामध्ये माळ होती, माझ्या कपाळाला गंध होता. मग तुम्ही एका धोत्रावाल्याकडे, एका महाराजाकडे पाहताना मला राहावं नाही. त्या दोन पोरी माकडावानी मेकअप केलेल्या, इतकुले कपडे घातले, ऐ इकडे म्हणलं, किती दिवस झाले लागली म्हणलं तू इथं? ते म्हणे महाराज 2 महिने झाले. बरं बरं, किती पेमेंट आहे का तुला? ते म्हणे मला 13,000 आहे. दुसरी म्हणे तुला किती आहे? ते म्हणे 14,000 आहे. त्या मॅनेजरला म्हणलं तुला किती पगार आहे रे?
तो म्हणे दादा मला 17,000 आहे. म्हणलं माकडा हो, तुला 17,000 पगार आहे, हिला 13 आहे, हिला 14 आहे, तरी तुम्ही माझ्यासारख्या धोत्रावाल्याकडे पाहून हसता. तुमच्यासारखे माकडं मी माझ्या गोशाळेवर शेण काढायला ठेवू शकतो, एवढा मोठा महाराज आहे म्हणलं. संप्रदायाच्या माणसाकडे पाहत असताना कधीच हलकटाच्या दृष्टीनं पाहायचं नाही बरं महाराज. जगातला किती जरी मोठा श्रीमंत माणूस असेल आणि जर तुम्हाला हलकट समजत असेल तर रस्त्यावर झोपायचं, पण त्या हलकटाच्या घरी जायचं नाही महाराज. राजे याची कांता काय भिका मागे मनाची आजोगे.